नमस्कार मी प्रीतम तानाजी पाटील मी आज तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे तर त्या बोधकथेची सुरुवात करतो तो, तो वाळवंटात हरवला होता त्याच्या जवळचं पाणी संपलं ही दोन दिवस झाले होते आता पाणी नाही मिळालं तर आपलं मरण निश्चित आहे हे त्याला दिसत होतं जाणवत होतं हाताश होऊन तो सभोवताली दूर दूरपर्यंत जेवढी नजर जाईल तिथपर्यंत डोळे ताणून ताणून पाहत होता त्याची नजर अर्थातच पाणी शोधत होती तेवढ्यात त्याला काही अंतरावरती एक झोपडं दिसलं तो थबकला हा भास तर नाही नाहीतर मूळ जवळ असेल पण काही असो तिकडे जाऊया काही असेल तर मिळेल असा विचार करत पाय ओढत स्वतःचं थकलेलं शरीर घेऊन तो निघाला काही वेळातच त्याच्या लक्षात आले की तो भास नव्हता झोपडी खरोखरच होती पण ती रिकामी होती कोणीच नव्हतं तिथे आणि ती तशी बऱ्याच दिवसांपासून कदाचित वर्षांपासून असावी असं वाटत होतं पाणी मिळेल या आशेने तो आत शिरला आणि समोरचं दृश्य पाहून तो थबकलाच माणूस मागतो एक डोळा आणि देव देतो दोन अशी त्याची स्थिती झाली तिथे एक हातपंप होता आणि त्याचा पाईप जमिनीत शिरला होता त्याच्या लक्षात आलं जमिनीखाली पाणी आहे हा पाईप तिथेच गेलाय त्याच्या अंगात एकदम उत्साह संचारला पुढे सरकत त्याने हातपंप जोरात जोरात वरखाली करायला सुरुवात केली पण काहीच झालं नाही पाणी आलंच नाही नुसता पंपाचा आवाज येत राहिला अखेर हताश होऊन तो, तो पटकन खाली बसला आता आपलं मरण त्याला जास्त प्रकर्षाने जाणवले तेवढं त्याचं लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या बाटलीकडे गेले परत एक आनंदाची लहर उठली बाटली पाण्याने भरलेली होती आणि वाफ होऊन जाऊ नये म्हणून ती व्यवस्थित सील केलेली होती चटकन तो पुढे सरकला त्याने पाणी पिण्यासाठी बाटली उघडली तेवढ्यात बाटलीवर लावलेले एका कगद्याकडे त्याचे लक्ष गेले त्यावर लिहिले होते हे पाणी पंप सुरू करण्यासाठी वापरा आणि तुमचं काम झाल्यावर ही बाटली परत भरून ठेवायला विसरू नका तो चक्रावलाच त्याच्या मनात दो सुरू झालं काय करावं या सूचनेकडे दुर्लक्ष करून सरळ पाणी पिऊन व्हावं की सूचनेप्रमाणे करावं समजा सूचनेप्रमाणे पंपात पाणी ओतलं आणि पंप खराब असेल तर पंपाचा पाईप तुटला असेल तर खालचं पाणी आटून गेलं असेल तर पाणी वायाच जाईल सगळा खेळ खाल्लास पण सूचना बरोबर असतील तर, तर भरपूर पाणी पाणी पंपात ओतण्याचा धोका पत्करावा की नाही यावर त्याचं मत ठरे ना शेवटी मनाचा निर्धार करत थरथर त्या हाताने त्याने ते, हाता ते पाणी पंपात ओतले डोळे मिटून देवाचा धावा केला आणि पंप वर खाली करायला सुरुवात केली हळूहळू पाण्याचा आवाज सुरू झाला आणि काही क्षणातच पाणी यायला सुरुवात झाली भरपूर पाणी येत होतं त्याला काय करू आणि काय नको असं झालं ढसाढसा पाणी प्यायला तो स्वतःच्या जवळच्या बाटल्या पण काटो खाट भरल्या त्याने तो खूप आणि खूप खुश झाला होता शांत आणि पाण्याने तृप्त झाल्यावर त्याचे लक्ष आणखी एका कागदाकडे गेले तो त्या परिसराचा नकाशा होता त्यावरून सहज लक्षात येत होतं की तो मानवी वस्तीपासून अजून खूप दूर होता पण आता निदान त्याला त्याच्या ते पुढच्या प्रवाशाची दिशा तरी समजली होती त्याने निघायची तयारी केली सूचनेप्रमाणे ती बाटली भरून सिलबंद करून ठेवली आणि त्या बाटलीवरच्या कागदावर एक ओळ स्वतःहून लिहिली विश्वास ठेवून हे पाणी पंपत होता पाणी येतेच आणि तो पुढे निघाला तात्पर्य ही गोष्ट आहे देण्याचं महत्त्व सांगणारी काही मिळवण्यासाठी काही द्यावं लागतं हे अधोरेखित करणारी काही दिल्यानंतर मिळतं ते भरपूर असतं आनंददायी असतं त्याहीपेक्षा जास्त प्रकर्षाने ही गोष्ट विश्वासाबद्दल सांगते विश्वासाने केलेले दान खूप आनंद देते आपल्या कृतीमुळे फायदा होईल याची खात्री नसतानाही त्याने विश्वास दाखवला काय होईल माहीत नसताना त्याने विश्वासाने अज्ञानात उडी मारली या गोष्टीतले पाणी म्हणजे आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टी त्यांच्याकरता वेळ द्या आणि त्याच्या बदल्यात कितीतरी जास्त पटीने आनंदाची झोळी भरून घ्या धन्यवाद